नमस्कार मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये सततचा पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठी राज्य सरकारने अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 31 डिसेंबर 2025 रोजी नुकसान मदत ही जाहीर केलेली आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्यात येत असते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. यानुसार विभागीय आयुक्त नाशिक यांनी पत्रान्वये सप्टेंबर महिन्याच्या या कालावधीत सततचा पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला होता. त्यानुसार सप्टेंबर महिन्यात राज्यातील नाशिक विभागातील अहिल्यानगर जिल्ह्यात सततचा पाऊस यामुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासन निर्णय काढून निश्चित केलेल्या दरानुसार 87,05,000 रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. यामध्ये 28/10/2025च्या प्रस्तावानुसार बाधित शेतकरी हे 1815 असून बाधित क्षेत्र हे 778 हेक्टर आहे आणि यांना एकूण मदत ही 87,05,000 रुपये एवढी रक्कम ही शासनाने मंजूर केलेली आहे. खरीप 2025 या हंगामात सततचा पाऊस, अतिवृष्टी, पूर यासारखे नैसर्गिक आपत्ती ही आलेली होती. त्यावेळी वेळोवेळी राज्य शासनाकडून जवळजवळ सर्व जिल्ह्यांना ही मदत देण्यात आलेली होती. त्या मदतीपैकीही असे बरेच शेतकरी होते की जे या मदतीपासून वंचित होते. अशा शेतकऱ्यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना म्हणजेच 1815 शेतकऱ्यांना ही मदत 87,05,000 रुपये हे आता जाहीर करून त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न राज्य शासनाकडून करण्यात आलेला आहे. धन्यवाद.